नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा एक, मी आहे संताची लेक. माझ्या विणेला तारा एक, मी आहे संताची लेक. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विणेला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. माझ्या विणेला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा चार, विठ्ठल उभा विटेवर. माझ्या विणेला तारा चार, विठ्ठल उभा विटेवर. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात.
माझ्या विणेला तारा पाच, तुकोबा गेले वैकुंठात. माझ्या विणेला तारा पाच, तुकोबा गेले वैकुंठात. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात. पांडुरंगा या माझ्या भजनात. जय जय विठू माऊली.